नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण जळगाव खानदेशी पद्धतीने एक मस्त असा झणझणीत जेवणाचा मेनू बनवणार आहोत. मऊ लुसलुशीत वांग्याचं भरीत, टम्म फुगलेल्या पुऱ्या आणि दही कोशिंबीर, अगदी झटपट तयार होणारा मेनू. वांग्याचं भरीत बनवण्यासाठी जळगावी वांगी मी घेतलेली आहेत. अर्धा किलो हे वांगे आहेत. वांगे घेत असताना ज्यावर छान चकाकी असेल, हाताला जे असे हलके वाटत असतील असे वांगे घ्यायचे आहेत. वांग्यांचा जो देठ आहे तो मी इथे काढून घेतलेला आहे. आता या वांग्यांना थोडं आपण तेल लावून घेऊया. तेल लावल्यामुळे वांगी व्यवस्थित भाजली जातात. शिवाय भाजून झालेल्या वांग्याचं जे वरचं साल असतं ते सुद्धा अगदी सहज निघायला मदत होते. आता वांगी भाजून घ्यायची आहे तरी इथे मी लोखंडी तवा गॅसवर ठेवलेला आहे. या तव्यावर आपण ही वांगी व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तुम्ही डायरेक्ट फ्लेमवर सुद्धा वांगी भाजून घेऊ शकता. याआधी मी तुमच्यासोबत अगदी पारंपरिक रेसिपी शेअर केलेली आहे. तर आमच्याकडे हे वांगे काड्यांवर भाजून घेतले जातात किंवा चुलीवर भाजून घेतले जातात. त्याचं भरीतसुद्धा खूप छान स्वादिष्ट टेस्टी लागतं. आणि आता वांगी भाजून होत आहेत तोपर्यंत आपण पुरीसाठी पीठ मळून घेऊ. तर इथे साधारण अंदाजे मी दोन कप पीठ घेतलेलं आहे. एवढ्या पिठामध्ये साधारण बारा ते पंधरा पुऱ्या होतील. आता यामध्ये एक चमचा मी बेसन पीठ घातलेलं आहे. त्यानंतर तेल घालायचं आहे. तेलामुळे आणि बेसन पिठामुळे पुऱ्या मस्त अशा खुसखुशीत तयार होतात. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. सर्व कोरडं साहित्य आधी मिक्स करून घेऊया. यामध्ये मी साखर घातलेली नाही, तुम्ही इथे हवी असेल तर पाव चमचा साखर घालू शकता. साखरेमुळे पुऱ्यांना रंग छान येतो, परंतु साखर न घालताना सुद्धा तुम्ही पाहू शकता आता इथे व्हिडिओमध्ये पुढे पुरी अगदी मस्त तळली जाते आणि रंगसुद्धा खूप छान येतो. आता थोडं थोडं पाणी घालत अगदी असा छान घट्ट आपल्याला हा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पुरीसाठी पीठ भिजवत असताना ते छान असं घट्टच आपल्याला भिजवायचं आहे. अगदी मऊ नरम पीठ भिजवलं तर ती पुरी तळल्यानंतर खूप जास्त तेलकट होते. लाटत असताना सुद्धा त्या पुरीचा शेप बिघडतो. आणि आता इथे छान असा घट्ट पिठाचा गोळा तयार झालेला आहे. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही आता इथे पुऱ्या बनवण्यासाठी हे गोळे तयार करू शकता. आता इथे वांगी भाजत आहेत, त्या वांग्यांसोबतच आपण मिरच्यासुद्धा भाजून घेणार आहोत. तर इथे काही हिरव्या मिरच्या आणि एक सोबत जाड मिरचीसुद्धा मी घेतलेली आहे. आणि आता या मिरच्या दोघं बाजूंनी व्यवस्थित भाजून झाल्या की यावर थोडं तेल घालायचं आहे आणि तेलासोबत या मिरच्या व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायच्या आहे.
मिरच्या छान भाजून झाल्या, एका प्लेटवर मी काढून घेते आहे. त्यानंतर वांगीसुद्धा आपण छान भाजून घ्यायची आहे. मस्त मऊ होतील तोपर्यंत वांगी इथे मी भाजून घेतलेले आहे. वांगी भाजून झाले, गॅस मी आता बंद केलेला आहे आणि भाजून घेतलेली ही वांगी आपण एका प्लेटवर काढून घेणार आहोत. आता वांग्यावरची जी साल आहे ती काढून घ्यायची आहे. आपण तेल लावलेलं होतं त्यामुळे साल अगदी सहज निघून जाते. वांग्यावरची साल काढून वांगे इथे रेडी आहे आणि आता bharit तयार करायचं आहे. तर इथे मी बडगी घेतलेली आहे. आमच्याकडे खानदेशात bharit बनवण्यासाठी अशी बडगी वापरतात. तुमच्याकडे बडगी नसेल तर तुम्ही हा ठेचा मिक्सरमध्ये तयार करू शकता. आता या बडगीमध्ये मी भाजून घेतलेल्या मिरच्या, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, चवीप्रमाणे मीठ आणि मूठभर कोथिंबीर घातली आणि ठेचणीच्या साहाय्याने हा ठेचा व्यवस्थित बारीक असा आपल्याला ठेचून घ्यायचा आहे. बडगीमध्ये ठेचून घेतलेल्या या ठेच्याची आणि या भरताची चव अप्रतिम लागते. ठेचा इथे ठेचून तयार झालेला आहे आणि आता यामध्ये आपण भाजून घेतलेली वांगी घालून घेऊ. तर वांग्याची जी देठं आहेत ती मी काढून घेतलेली आहे. वांगी घेत असताना जी छान हलकी आहे, ज्यावर मस्त अशी चमक आहे आणि ताजे वांगे आहे असे घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचं bharit जे आहे ते मस्त असं मऊ लुसलुशीत तयार होतं, चवीला सुद्धा खूप छान लागतं. bharit आता इथे ठेचून तयार झालेलं आहे आणि आता हे bharit असंच कच्चं सुद्धा खायला खूप छान लागतं. म्हणजे bharit घ्यायचं, भरतावर तेल घ्यायचं आणि ते पुरीसोबत किंवा पोळीसोबत तुम्ही खाऊ शकता. तसंही कच्चं bharit खूप छान लागतं चवीला. आणि तुम्ही पाहू शकता मस्त असं मऊ हे bharit तयार झालेलं आहे. आता आपण पुऱ्या लाटून घेणार आहोत. तर इथे साधारण पेढ्याच्या आकाराचा हा मी उंडा घेतलेला आहे आणि थोडं तेल लावून घेतलेलं आहे. आता ही पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. पुरी तुम्हाला किती जाड, बारीक, छोटी मोठी हवी तशी पुरी इथे लाटून घ्यायची. पीठ छान कडक भिजवायचं, म्हणजे आपण ही पुरी अगदी सहज लाटून घेऊ शकतो. आता इथे ही पुरी लाटून झालेली आहे आणि याच पद्धतीने सर्व पुऱ्या मी लाटून घेणार आहे. आपण जो पिठाचा गोळा तयार केलेला होता तो छान कडक होता, त्यामुळे पुऱ्या एकावर एक ठेवलेल्या आहे. या याचा जो शेप आहे तो सुद्धा बिघडणार नाही आणि पुऱ्या एकाला एक चिकटणार सुद्धा नाही. आता इथे तेल गरम झालेलं आहे. सणासुदीसाठी हा स्वयंपाक बनवतोय, त्यामुळे आपण इथे आधी कुरडई पापड तळून घेणार आहोत. इथे गव्हाचा पापड मी आधी तळून घेतलेला आहे. तर हा गव्हाचा पापड कसा तयार करायचा ही सुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे.
त्यानंतर कुरडई तळून घेते आहे. कुरडई पापडांची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, लिंक देणार आहे, नक्की चेक करा. तर आता लवकरच दसरा येतो आहे, दसऱ्यानंतर दिवाळी येईल तेव्हा तुम्ही हा स्वयंपाक नक्की बनवा. खूप झटपट तयार होतो, शिवाय स्वादिष्टही लागतो. आणि आता इथे आपण पुरी तळून घेणार आहोत. तर पुरीसाठी जे तेल आहे ते छान गरम असायला हवं, म्हणजे पुरी छान टम्म फुगते. आणि तुम्ही पाहू शकता आपण ही पहिली पुरी तळायला घेतलेली आहे, रंग सुरेख आलेला आहे आणि पुरीसुद्धा अगदी चारही बाजूंनी मस्त अशी टम्म फुगून वर आलेली आहे. आणि आता याच पद्धतीने आपण सर्व ज्या पुऱ्या आहेत त्या तळून घेणार आहोत. दुसरी सुद्धा पुरी इथे छान फुगलेली आहे. रंग पुऱ्यांना तुम्ही पाहू शकता, रंग सुद्धा खूप छान आला. आणि आता अशाच पद्धतीने आपण इथे सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. पुरी तळून झालेली आहे, रंग सुद्धा सुरेख आलेला आहे आणि मस्त पुरी टम्म फुगून तयार झालेली आहे. आता त्याच तेलामध्ये आपण bharit करायला घेणार आहोत. जर तेल खूप जास्त असेल तर तेल तुम्ही थोडं कमी करून घ्यायचं आहे आणि भरताला लागेल तेवढं तेल कढईमध्ये मी इथे ठेवलेलं आहे. आता हे तेल छान कडकडीत गरम आहे. आता या गरम तेलामध्ये थोडी लसणाची फोडणी आपल्याला घालायची आहे. तर इथे साधारण तीन चार लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या त्या घातल्या. त्यानंतर इथे एक मोठा चमचा शेंगदाणे घातलेले आहे, एक जाड मिरची आहे उभी कट करून घेतलेली आहे, त्याचे चार तुकडे साधारण करून घेतले. तर इथे शेंगदाणे आणि मिरची तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे थोडी कमी अधिक करू शकता. त्यानंतर थोडं मीठ घालायचं आहे, म्हणजे ही मी मिरची आणि शेंगदाणे जे आहेत ते मीठ घातल्यामुळे चविष्ट लागतात. शेंगदाणे छान तळले गेलेले आहेत आणि आता यामध्ये आपल्याला कांद्याची पात घालायची आहे. मस्त अशी हिरवीगार ताजी आणि कोवळी अशी कांद्याची पात घ्यायची आहे. त्यानंतर कोथिंबीर घालते आहे, साधारण एक चमचा कोथिंबीर आहे, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर तेलामध्येच घालून घेतली आहे. तुम्ही आवडत असेल तर नंतर सुद्धा घालू शकता, परंतु तेलामध्ये घातल्यामुळे कोथिंबीरीचा पूर्ण फ्लेवर उतरतो आणि छान bharit चविष्ट तयार होतो. त्यानंतर एक चमचा यामध्ये मी ओवा घातलेला आहे. ओवा सुरुवातीलाच गरम तेलामध्ये घातला तर तो जळून जातो, म्हणून थोडा उशिरा घातला. आता यामध्ये ठेचून तयार करून घेतलेलं bharit घालायचं आहे आणि व्यवस्थित या फोडणीमध्ये मिक्स करायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता bharit किती छान मऊ लुसलुशीत असं तयार झालेलं आहे. तर भरतासाठी थोडं तेल जास्त घ्यायचं, म्हणजे ते bharit अगदी छान असं चवीला लागतं छान, शिवाय मऊ तयार होतं. आणि आता साधारण एक दोन तीन मिनटं bharit व्यवस्थित तेलामध्ये असं आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. bharit तयार झालेलं आहे. गॅस मी आता इथे बंद केलेला आहे. अगदी छान मऊ लुसलुशीत आणि झणझणीत bharit तयार झालेलं आहे.
bharit तयार झालेला आहे, पुऱ्या तयार झालेल्या आहे आणि आता dahi koshimbir कशी तयार करायची ते पाहूया. तर इथे दही घ्यायचं आहे, दही छान ताजं घ्यायचं आहे, खूप जास्त आंबट घेऊ नका. इथे साधारण एक मोठा कप आणि वजनी म्हणा तर एक पाव एवढं हे दही आहे. यामध्ये चवीसाठी थोडी साखर घ्यायची आहे. साखर तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. थोडं मी मीठ घातलेलं आहे. त्यानंतर पाव चमचा इथे चाट मसाला घातलेला आहे, पाव चमचा इथे काळं मीठ घातलेलं आहे. काळं मीठ थोडं सांभाळून घ्यायचं आहे कारण आपण साधं मीठसुद्धा घातलेलं आहे आणि चाट मसाल्यामध्ये सुद्धा काळं मीठ असतं. आता घालून घेतलेलं सर्व साहित्य दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये काही सॅलड घालणार आहोत. तर यामध्ये दोन टोमॅटो आहेत, मध्यम आकाराचे अगदी बारीक चिरून घेतलेले ते टोमॅटो घातले. त्यानंतर एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा आहे तो घालून घेतलेला आहे. त्यानंतर काकडी आहे, काकडीवरची साल काढून बारीक अशी खिसून घेतलेली आहे. तुम्ही बारीक कापून घेऊ शकता किंवा खिसून घेऊ शकता. काकडीचा थोडा तुकडा आधी टेस्ट करायचा आहे कारण एखाद्या वेळेला काकडी कडू निघते, कडू असेल तर टाकून द्यायची. आता यामध्ये मी मुळासुद्धा घेतलेला आहे, एक मोठा चमचा साधारण मुळ्याचा किस आहे. मुळ्याचा किस घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल आवडत तर स्किप करू शकता. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि अगदी एक छोट्या आकाराची कमी तिखट अशी मी मिरची घेतलेली आहे ती घालायची आहे, कारण मुलंसुद्धा खातात dahi koshimbir आणि तिखट असेल तर ते त्यांना आवडत नाही. तर कमी तिखट अशी एक छोट्या आकाराची मिरची मी बारीक चिरून घेतलेली ती घातलेली आहे. तुम्ही इथे लाल तिखटसुद्धा घालू शकता मिरची घालायची नसेल तर. आता घालून घेतलेलं सर्व साहित्य दह्यासोबत व्यवस्थित मिक्स करायचं आहे. ही dahi koshimbir bharit पुरीसोबत खूप मस्त टेस्टी लागते. आता यामध्ये इथे मी खारी बुंदी घेतलेली आहे, एक चमचा खारी बुंदी आहे. तुम्ही खारी बुंदी इथे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल घालायची तर स्किप करू शकता. आणि आता ही dahi koshimbir तयार झालेली आहे. दही कोशिंबीरला आपण वरून तडका देणार आहोत. त्यासाठी तडका पॅनमध्ये एक चमचा मी तेल गरम करून घेतलं, यामध्ये एक चमचा जिरं मोहरी घातलेला आहे. जिरं मोहरी छान फुटल्यानंतर यात कढीपत्त्याची पानं घालायची आहे, साधारण सात आठ कढीपत्त्याची पानं आहेत. त्यानंतर थोडा हिंग घालायचा आहे आणि आता ही तयार करून घेतलेली फोडणी या कोशिंबीरमध्ये ॲड करायची आहे आणि मिक्स करून घेऊया. तर आमच्याकडे एखाद्या वेळेला पार्टी असेल, घरी सण असेल, पाहुणे आले असतील तर हा मेनू असतो, खूप मस्त टेस्टी असा हा मेनू तयार होतो. आता बोल बोलता इथे dahi koshimbir सुद्धा बनवून तयार झालेली आहे. यावर खारी बुंदी डेकोरेशनसाठी थोडी मी ॲड केलेली आहे. आणि आता मस्त हे ताट सर्व करायचं आहे. dahi koshimbir घ्यायची आहे. dahi koshimbir सर्व करत असताना यावर थोडी खारी बुंदी मी ॲड करते आहे. त्यानंतर थोडं लाल तिखट आणि थोडा चाट मसाला.
कोथिंबीर घालते आहे. त्यानंतर तळून घेतलेलं कुरडई आणि पापडसुद्धा आपण प्लेटमध्ये ठेवणार आहोत. आमच्याकडे खानदेशामध्ये भरीतपुरीसोबत मुळ्याचं पान, त्यानंतर मेथीची भाजी तोंडी लावायसाठी घेतात, म्हणून मी इथे मुळ्याचं पानसुद्धा ठेवलेलं आहे ताटात. टोमॅटो, कांदा, मुळा, त्यानंतर हे तयार झालेलं मस्त मऊ लुसलुशीत वांग्याचं भरीत आणि सोबत टम्म फुगलेल्या पुऱ्या. तयार झालेला आहे हा एक पारंपरिक खानदेशी मेनू. तर माझी ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.